बी टीम अद्याप बाहेर आहे, तर ते कोण आहे बी टीम आणि कशी कारवाई झाली?
हां, बी टीम मधले तर 4 नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडवायला गेलेले, भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. 6 तारखेला, 9 तारखेला, 12 तारखेला शेजारच्या गावचे सरपंच SanjayKedar त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे 3 आणि फोन पे पैसे झालेले व डॉक्टर वायबसे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर 10-15 दिवस गायब होते. नंतर ह्यांना पोलिसांनी आणलं, ह्यांची तपासणी केली, ह्यांना बाहेर सोडलं म्हणजे CID ऑफिसनी. मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथं येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते. म्हणजे असं आहे का की ह्यांनी समाजाला असं सांगायलेत का की लोकांना की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा. मग हे लोक कुणाचे आहेत आणि हे असा संदेश देतात का लोकांना की आमचं काहीच होऊ शकत नाही? हा आमचा प्रश्न आहे आणि हीच बी टीम आहे. आम्ही अर्ज दिला होता कारण मला आरोपीचा, ज्यावेळेस आरोपी हे फरार होते ते आरोपी कसे कसे दिसतात आत्ता, त्यांचं रूप कसं झालंय हे मला दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, न विचारता, न आम्ही काही बोलता. त्यावर आम्ही अर्ज दिलता, त्यावर काय कारवाई झाली, पुढं काय झालं, त्यांचं स्पष्टीकरण अजून आमच्यापर्यंत आलं नाही.
पण मग तुम्ही या संदर्भात पुढचं काय करणार आहात आता? म्हणजे आता?
नाही, आमची मागणी आहे ना, आम्ही म्हणतोय की हे आरोपी एका विशिष्ट कार्यालयामध्ये का बसत होते, पोलिसांसोबत का चहापान करत होते, का तिथं जेवण नाश्ता करत होते, का फिरत होते सर्रास गाडीवर, याचं उत्तर आणि याची चर्चा आम्हाला अपेक्षित आहे. आम्ही ती मागणी करतोय. मग आता माझा असा प्रश्न आहे, माझं कुटुंबीय, माझे भाऊ आणि माझं गाव, म्हणजे आम्ही कशात दोषी आहेत? तुम्ही खून करायलात, तुम्ही आम्हाला भीती दाखवायलात, तुम्ही आम्हाला दडपणाखाली आणायलात, तुम्ही आम्हाला धमक्या द्यायलात. आम्ही ते वेळोवेळी सांगितलंय आम्हाला काय धमकी दिली, कुठं कोण आलं, कोण काय करायलंय, याचं पण उत्तर देणं मला अपेक्षित आहे. आमचा काय दोष आहे, आमच्या गावाचा काय दोष आहे, आम्हाला का धमकवलं चाललंय, आम्हाला का लोकांना असं दाखवून दिलेत आरोपीचं समर्थन करणारे की आम्ही आरोपीचे समर्थन करणारे आहोत. ते स्टेटस ठेवतायत, ते चुकीच्या पद्धतीनं फेसबुकला म्हणजे कमेंट करतायत, यावर कोणी हे का नाही बोलत?